दिवंगत डॉक्टर Shrikant Jichkar यांचा विविध पदवींचा इतिहास. Shrikant Jichkar एकच माणूस डॉक्टर होता, तो वकीलही होता, तो I P S अधिकारी तसंच I A S अधिकारी होता. याशिवाय तो पत्रकारही होता. इतकंच नाही, तो कीर्तनकार, आमदार, खासदार आणि मंत्रीही होता. इतक्या पदव्या मिळवणारा ज्ञानयोगी म्हणजे Shrikant Jichkar होय. Shrikant Jichkar यांचं नाव आज पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. जिचकरांचा दोन हजार चार साली अपघाती मृत्यू झाला होता. याप्रकरणी आज कोर्टाने एस टी महामंडळाला जबाबदार धरलं आहे. तसंच जिचकर यांच्या कुटुंबियांना पन्नास लाख सदुसष्ट हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्याचे आदेशही दिले आहेत. शैक्षणिक क्षेत्रातील महामेरू म्हणून संबोधता येईल असं नाव म्हणजे Shrikant Jichkar होय. अवघ्या एकोणपन्नास वर्षांचं जीवन, बेचाळीस विद्यापीठ, वीस पदव्या आणि अठ्ठावीस सुवर्णपदकं असा ज्ञानाचा खजिना या अवलियाने जिंकला. I A S असो वा I P S, L L M असो वा एम बी बी एस, देशातील बहुतेक सर्वच पदव्या मिळवण्याचा विक्रम डॉ. Shrikant Jichkar यांच्या नावावर जमा आहे. जिचकरांनी मिळवलेल्या वीस पदव्यांमध्ये एम बी बी एस आणि M D, L L B, L L M, D B M आणि एम बी ए जर्नालिझम यांचा समावेश आहे. जिचकरांनी दहा विषयांत एम ए केलं. यामध्ये लोकप्रशासन, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, संस्कृत, इतिहास, इंग्रजी साहित्य, फिलोसॉफी, राज्यशास्त्र, भारताचा प्राचीन इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व, मानसशास्त्र यांचा समावेश आहे. जिचकरांनी संस्कृतमध्ये मानाची डी लीट ही पदवी मिळवली. जिचकरांनी मिळविलेल्या बहुतेक पदव्या या प्रथम श्रेणीतून मिळवल्या आहेत. डॉक्टर Shrikant Jichkar यांची भारतातील सर्वात शिक्षित व्यक्तींच्या पंक्तीत गणती होते. या ज्ञानयोगी चैतन्याच्या झऱ्याने ज्ञानदेवता सरस्वतीलाही अक्षरश मोहून टाकलं. त्यामुळेच आपल्या अपार बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांनी एकही वर्ष वाया जाऊ न देता बहुतेक सर्व पदव्यांवर नाव कोरलं. जिचकार यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली यू पी एस सीची परीक्षा दिली. यामध्ये त्यांनी अपेक्षित यश मिळवून I P S झाले. पुढे दोनच वर्षांत म्हणजे एकोणीसशे ऐंशी साली त्यांनी I A एसची पदवी देखील घेऊन टाकली. जिचकर यांच्या वैयक्तिक ग्रंथालयामध्ये बावन्न हजार पुस्तकांचा संग्रह आहे. विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी I A एसचा राजीनामा दिला. या बुद्धिवंताने वयाच्या पंचवीसाव्या वर्षी पहिली सार्वत्रिक निवडणूक लढवली आणि जिंकून दाखवली. जिचकर महाराष्ट्र विधानसभेमध्ये एकोणीसशे ऐंशी साली वयाच्या पंचवीसाव्या वर्षी निवडून गेले. महाराष्ट्र विधानसभेत निवडून गेलेले ते सर्वात तरुण आमदार होते. जिचकरांनी बारा वर्षे विधानसभेमध्ये काम केले. एकेकाळी त्यांच्याकडे चौदा खात्यांचा कारभार होता. यानंतर त्यांनी राज्यसभेवरही धाक मारली. एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांची राज्यसभेवर निवड झाली.
जिचकर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापर्यंत राज्यसभेचे सदस्य होते. या काळामध्ये त्यांनी विविध समित्यांमध्ये काम केले. त्यांनी युनो आणि युनेस्को संघटनांसाठीही काम केले. डॉक्टर श्रीकांत जिचकर यांचा जन्म नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यातील एका छोट्याशा गावात झाला. जगातील सर्वात हुशार दहा ब्रिलियंट विद्यार्थ्यांमध्ये पहिल्या क्रमांकामध्ये बुद्धिमान म्हणून त्यांना बहुमान मिळाला आहे. त्यांनी जगभर विद्यार्थ्यांना शिबिरे आयोजित करून मार्गदर्शन केले. डॉक्टर जिचकर यांनी जगातले पहिले कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय रामटेक नागपूर येथे सुरू करून जगभर आपल्या संस्कृत भाषेचा प्रचार आणि प्रसार केला. मरणोपरांत त्यांचा परिवार नागपूरला वास्तव्यास आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा डॉक्टर श्रीकांत जिचकर कर्मयोगी अवलियास आदरपूर्वक सलाम.